ओ हो हो हो, कसला कट मारतो रे. शोरूमला आलोय, घोडा घेतला इथं वरती ड्रम. तो सो हे राम राम गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी उम्मीद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक असाल. तर चला आज व्हिडिओची सुरुवात करीत आहे राशीनमधून. तर हे बघा, आज मला वाटतं 2-3 महिन्यानंतर मी आज व्हिडिओ म्हणजे ब्लॉग शूट करीत आहे. तर चला, आज आहे सोमवार, तर आता दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. तर हे बघा, आता हे गाडीमध्ये तर आता चाललेलो आहे बारामतीला. आज काय काय सीन होते काही नाही, कारण की आज गाडी सर्व्हिसिंगला लावल्यानंतर काय टाइम लागणार आहे, म्हणून आज फ्रीच आहे. तर इकडे तिकडे गेलेलं वगैरे सीन तुम्हाला सगळे दाखवतो माझ्या. चला आता इथं आलो थोडं शॉपिंग करायला. हे आपला तेजस हाय कर, हे आपला काळा घोडा, काळा घोडा service करायला. चला तर चला, आता राशीनवरून निघालेलो आहे. 9 वाजता बोलवलं होतं, आता किती वाजलेत? आता 10:30 वाजलेत. 9 वाजता बोलवलं तर चला, जेवढं लेट जाईल तेवढं उशीर होणार आहे. मग काय होतंय काय नाही.
तेरी पीठ पाछे करवा के यो सुन के चले कर।
क्रेटा आणि आमची रेस लागली आहे. बघू आता कोण जिंकते. लय फास्ट ओव्हरटेक करून गेले आम्हाला तो.
Phone down, go to sleep.
ओ हो हो हो, कसला कट मारतो. 130 ने चाललोय आम्ही. तर तो कार्यकर्ता आपल्या पुढे.
ਤੂੰ ਮੇਰੀ ਹੋਵੇਂਗੀ, ਮੈਂ ਕਿਤੇ ਪਾਗਲ ਦਿਨ ਤੂੰ ਮੇਰੀ ਹੋਵੇਂਗੀ। ਕਰੂ ਕਲਾਕਾਰੀਆਂ ਤੇਰੇ ਹੁਨਰ ਦਿਖਾਉਣ ਲਈ, ਮੋਤੀ ਚੁਗਵਾਊਂ ਮੋਰਾਂ ਤੋਂ ਤੇਰੀ ਗਾਨੀ ਵਿੱਚ ਲਈ।
ओके, हे बघा पाणी.
ਕਰੂ ਕਲਾਕਾਰੀਆਂ ਤੇਰੇ ਤੇ ਦੇ ਮੌਕਾ ਹੁਨਰ।
तर हे बघा, आम्ही आता पोचलेलो आहे बारामतीमध्ये. अजून इथून 8 किलोमीटर आहे शोरूम. तर चला आधी तिथं गाडी लावू, मग काय असेल ते पाहू.
तर आलो टाटा मोटर्स. शोरूमला गेलो होतो तर ते म्हणले आता वरती गेले. हे फक्त गाड्यांची डिलिव्हरी देतात वाटतं, पण सर्व्हिसिंग ही करायचं समोर आहे कुठं पुढं अजून 1.5 किलोमीटर, बरोबर. तर चला आता ते कुठे पाहू जाऊ. तर हे बघा इथं सापडलेलं आहे महिंद्रा शोरूम.
क्या बोला तूने?
टाटाचं टाटा हे महिंद्रा थार दिसली मला म्हणून म्हणलं Mahindra mistake. Tata service centre okay. चला तर आता आलेलो आहे इथं शोरूमला. तर चला बघू गाडी कवा आधी घेतात कधी नाही. कालच अपॉइंटमेंट घेतली होती, आज सर्व्हिस आहे म्हणून. चार्जर घेऊ काढून. एक आयफोनचं हेच कमतरता आहे चार्जिंग. चार्जर सोबत असल्यावर काहीच विषय होत. चला गाडी लावली 5, 6, 6 वाजेपर्यंत देतो म्हणते, 6, 6:30 वाजेपर्यंत. आणि बारामतीपासून हे आहे 8 किलोमीटर लांब. आणि आम्हाला जायचं तिकडे. आणि जायचं कसं आता? इकडे चाललो, रस्ता इथून जवळ आहे, इकडे शोरूम आहे इकडं आणि इथून रस्ता हवा इकडे. हे जाऊन हात करायचा. थांबा आता बघ गाडी वगैरे भेटते का, कसं काय नियोजन. चालता चालता आम्ही भरपूर लांब आलेलो आहे.
लेंडे पुलावर आलोय.
कसला पूल? लेंडे पूल. हे बघा खाली आहे पाणी आणि आहे लेंडे पूल. नाही मला नाही माहिती बरं कसला हे म्हणून हे म्हणतोय म्हणून म्हणतोय कसला पूल.
पाहायला घालून द्या.
ओके, तर जेवणाला हॉटेल सापडलं आहे मस्तपैकी. तर ऑर्डर केलेला आहे, कधी येते बघू.
ओके.
ओके डन. चला आता जेवण वगैरे करून चाललेलं आहे आम्ही शोरूम त्याच्यामध्ये चाललेलं आहे. 3:30-4 वाजले असते. आदळतंय मागं चाललं. शोरूमला आलोय, घोडा घेतला इथं वरती. ड्रम केवढे चिक्कर गाडी.
इकडे काय सीन चालू आहे चेक करू एकदा. गाडीचं काम चालूच आहे. तुम्हाला एक सीन दाखवतो. हे बघा फॅन, फॅन बघ केवढे मोठे. तरी बघा गाडी सर्व्हिसिंग वगैरे सगळी झाली आहे. ही मला ट्रायल एक राहिली मारायची. नंबर पुढे एक आहे, 6 नंबर आहेत अजून, 6वा नंबर आहे गाडी. आता किती वाजले? आता 5:30, 6 वाजत आले, 11:30 वाजल्यापासून. तर आता सर्व्हिस सेंटरवरून आलेलो आहे, गाडी सर्व्हिस वगैरे केली आहे बघा, बघा इथं पार्क केली. तर सेंट घ्यायचा आहे थोडा गाडीमध्ये, तर चला तो घेऊ. ओके, म्हणजे आता किती 6, 7 वाजून गेले, आताशी गाडी दिली हातात. Okay okay okay. हे चेक करा, हा घेतलाय परफ्यूम, वास कसला येतोय, चांगला आहे. म्हणलं सांगतोय रे, तुम्हाला घ्यायचं असलं तर घ्या. घेतला का? ओके. काळा.